मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी बेकरी स्टाईल Iyengar cake कसा करायचा आणि तोही अगदी स्पॉन्ज आणि मस्त असा जाळी सुटलेला. तर या केकला आहे ना तुम्ही बघू शकताय जाळी किती सुरेख अशी आलेली आहे. या केक बनवत असताना आहे ना यामध्ये आपण मैदा वापरलेला नाहीये, बटर वापरलं नाहीये आणि तेलही वापरलेलं नाहीये. तर हे हा केक कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी नाही तर मी एक कप पिठी साखर घेतलेली आहे आणि ही पिठी साखर आहे ना मी घरीच दळून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं आहे ना दूध दुधाची जी साई असते ना ती साई मी मिक्सरमध्ये फेटून घेतली होती. तर तुम्ही फ्रेश क्रीम जी भेटते ना मार्केटमध्ये ती सुद्धा वापरू शकता. त्यांनी सुद्धा आहे ना जो स्पॉन्ज आहे ना आणि मुख्य म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. आता यामध्ये ना चार चमचे आपल्याला घट्टसर दही घालायचे. तर ते हे दही आहे ना तर हे फ्रेश दही घेतलेले, यामध्ये आंबट दह्याचा चुकूनही वापर करायचा नाही आपल्याला. आणि हे तिन्ही मिश्रण आपल्याला एकत्र चांगले फेटून घ्यायचेत. आता फेटत असताना यामध्ये ना आपल्याला जे हँड ब्लेंडर किंवा विक्सकर याचा अजिबात वापर करायचा नाहीये. तर आपल्याला जो साधा घरातला चमचा असतो ना त्यांनीच आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. जे दह्यामध्ये ज्या गाठी असतात ना त्या गाठी आपल्याला व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्यात, मिक्स करून घ्यायच्यात. त्यामुळे ना जो बॅटर आपण तयार करतो ना ते अगदी मऊ लुसलुशीत असा हा केक तयार होतो. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि त्यापेक्षा छोटा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. तर बेकिंग सोडा आपल्याला आहे ना थोडासा जास्त घालायचा आहे. आता यामध्ये ना आपल्याला चिमूटभर मीठ घालायचंय. तर मीठ का घालायचं, कोणत्याही गोडाच्या पदार्थाला मीठ थोडंसं घातलं ना तर त्याची चव खरंच दुप्पट होते. आणि मीठ घालायचं खरंच स्किप करू नका, मीठ आवर्जून घाला. आता हे तिन्ही आहे ना हे जे बॅटर आहे ना आपल्याला ते एकत्र एका डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचंय. आणि फेटत असताना आहे ना कुठेही थांबायचं नाहीये, थोडा सुद्धा आहे ना यामध्ये लम्स आलेल्या नाही पाहिजेत. आता इथं ना मी एक घेतलंय मिक्सरचं भांडं आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे जो अवेलेबल असेल ना तो तुम्ही घेऊ शकता. तसाही आपल्याला हा रवा बारीक दळूनच घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये ना पल्स मोडवर फिरवायचं नाहीये, तर एकसारखं हे आपल्याला याचं पीठ करून घ्यायचंय. तर आता बघूया, हे बघा एक सारखं फिरवून घेतल्यामुळे ना पीठ व्यवस्थित होतं. आणि आता आपल्याला हे ना या बॅटरमध्ये हलवत हलवतच घालायचंय, एकदम घालायचं नाहीये. त्यामुळे काय होतं ना आपल्याला जे आपण बॅटर करत असतो ना त्याचा अंदाज व्यवस्थित येतो आणि आपल्याला पुढचे जे जिन्नस घालायचं आहे ना त्याचा सुद्धा अंदाज बघा व्यवस्थित येतो. त्यामुळे ना कोणतंही मिश्रण एकदम घालायचं नाहीये, थोडंसं हलवत हलवतच हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. आता यामध्ये ना आपल्याला बघा.
तर ह्या केकची ना मजा ना ती हलवण्यामध्येच आहे. जितकं तुम्ही फेटून घ्याल ना तितकाच केक छान असा फ्लफी होतो, स्पॉन्ज येतो त्याला चांगला, जाळी तर खरंच खूप सुरेख अशी येते. आता यामध्ये ना आपल्याला दोन चमचे दूध घालायचे. तर दूध आहे ना अगदीच जास्त एकदम नाही घालायचं, थोडंसं हलवत असताना आपल्याला अंदाज येतो की आपल्याला यामध्ये दूध किती घालावं लागेल ते. तर मी फक्त दोन चमचे यामध्ये आत्ता दूध घातलेले, तर मला अजून एखाद चमचा दूध लागतोय म्हणून मी परत एक चमचा दूध घातलं यामध्ये. आणि हे एका डायरेक्शनमध्ये आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचंय. तर बघा मी कुठेही थांबलेलं नाहीये फेटत असताना. आणि यामध्ये ना आपल्याला आता झाकण ठेवायचं यामध्ये. आणि हा आपण रवा वापरतोय तर याला आहे ना थोडासा रेस्ट दिला ना तर रवा चांगला फुलतो. आता रवा तिथं फुलतोय तोवर ना आपण ज्यामध्ये आपण केक बेक करणार आहे ते भांडं आपल्याला ग्रीस करून घ्यायचंय. तर तुम्ही इथं तेल सुद्धा वापरू शकता किंवा बटर सुद्धा लावून व्यवस्थित असं ग्रीस करून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तरी लावला तरी चालतो. आता मी इथं थोडासा मैदा लाव घालणार आहे आणि मैद्याने ना ह्याला चांगलंसं कोट करून घेणार आहे, थोडंसं डस्ट करून घेणार आहे. त्यामुळं काय होतो ना, जो आपला केक फुगतो त्यावेळेस केक अजिबात भांड्याला चिटकत नाही आणि अगदी व्यवस्थित असा बाहेर सुद्धा डिमोल्ड करता येतो आपल्याला. त्यामुळे मी असं मैद्यानी डस्ट करून घेणार आहे. आता आपण जे बॅटर आहे आपलं ते चेक करूयात. तर बघू शकताय तुम्ही बॅटर व्यवस्थित असं फुगलेलं आहे. जो रवा आपण घातला होता ना तो सुद्धा छान असा फुगलाय. बॅटर अगदी पहिल्यापेक्षा जास्त असं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये ना जे तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स असतील ते तुम्ही घालू शकता. तर इथं मी बदाम घातलेले आहेत, तुम्ही चेरीज घालू शकता किंवा तुटी फ्रुटी घालू शकता, काही घालू शकता आपल्या आवडीनुसार. आता इथं एक ड्रॉप आहे ना, एक ते दोन ड्रॉप मी पायनॅपल एसेन्स घेतलाय. पायनॅपल एसेन्समुळे ना अगदी मार्केटसारखा याला जो वास असतो ना अगदी मार्केटसारखा वास येतो आणि फ्लेवर जर म्हणाल ना तर अफलातून असा हा फ्लेवर येतो पायनॅपल एसेन्सनी. जर तुमच्याकडे पायनॅपल एसेन्स नसेल तर तुम्ही आहे ना बटरस्कॉच सुद्धा घालू शकता, तेही नसेल तर फक्त साधी वेलची पूड सुद्धा घालू शकता, काही घालू शकता आपल्या याच्यावर. आता हे जे बॅटर आहे ना आपल्याला ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि हे बघा पूर्ण बॅटर मी इथं काढून घेतीये. त्याच वेळेस आपल्याला आहे ना इथं आता बॅटर सगळं काढल्यानंतर यावर आहे ना मी थोडासा बदाम क्रश केलेला आहे ना तो घालून घेणार आहे. त्यामुळे ना दाताखाली आपण बेक केल्यानंतर दाताखाली बदाम आला ना तर चव अगदी छान लागते आणि दाताखाली बदाम आला ना तर चावायला सुद्धा खूप मस्त वाटतं. तर माझ्या मुलांना आवडतं म्हणून मी इथं बदाम घातलेत. तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही असा प्लेन सुद्धा ठेवू शकता. आता बदाम घातल्यानंतर ना आपल्याला थोडासा ह्या टीमला आहे ना टॅप करून घ्यायचंय. त्यामुळं काय होतं ना, यामध्ये जे एअर बबल्स निर्माण झालेले असतात ते बाहेर निघतात. आता इथं हा केक मी करणार आहे कुकरमध्ये, तर त्यासाठी ना कुकरची जी रिंग असते ना, रबर असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला, शिट्टी सुद्धा काढून घ्यायची आहे, नाहीतर मग काय होतं ना ते खराब होतं. आणि बेसला मी इथं जाळी ठेवली आणि या जाळीवर आपल्याला हा केकची टीम ठेवून घ्यायची आहे. आता यावर आहे ना मी झाकण ठेवणार आहे केक केक बेक करण्यासाठी. आणि केक आपल्याला तीस ते चाळीस मिनिटं मीडियम हीटवर बेक करून घ्यायचा आहे. तर आता आपण केक चेक करूया. तर बघा तीस ते चाळीस मिनिटं व्यवस्थित झालेत आणि इथं मी टूथपिक घेतलेला आहे. आता ही टूथपिकची कांडी बघा मी पहिल्यांदा आहे ना सेंटरवरून काढून घेणार आहे, दाखवणार आहे तुम्हाला की बघा केक अगदी व्यवस्थित असा बेक होतो आणि अजिबात हा केक आहे ना फसत नाहीये. केकची कांडी बघू शकताय तुम्ही, अगदी क्लीन निघतीये. मध्ये मध मधोमध घातली ना तरी सुद्धा बघा अगदी क्लीन निघतीये, जरा सुद्धा याला बॅटर चिकटलेलं नाहीये. आता यावर परत झाकण ठेवायचंय आणि आपल्याला पाच ते सात मिनिटं यामध्येच केक थंड करून घ्यायचा आहे. आता बघा केक पूर्ण थंड करून घेतलाय आणि याच्या कडा आहेत ना आपल्याला त्या लूज करून घ्यायच्या आहेत. कडा लूज करत असताना इथं चाकूचा वापर केलेला आहे मी. आता याच्या कड्या आपण व्यवस्थित अशा लूज करून घेतल्यानंतर इथं प्लेट घेतली आणि या प्लेटवर आपल्याला हा केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे. थोडासा असा टॅप करून घ्यायचा. आता बघा केक अगदी व्यवस्थित असा बेक झालेला आहे. जाळी बघू शकताय तुम्ही, जाळू कि जाळी किती सुंदर सुरेख अशी पडलेली आहे आणि स्पॉन्ज बघू शकताय, स्पॉन्ज सुद्धा खूप छान आलेला आहे. आणि जे आपण वरतून गार्निशिंगसाठी बदाम घातला होता ना, तो बदाम बघा बेक केक बेक झाल्यानंतर किती सुरेख असा दिसतोय. आता हा केक आहे ना आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कोणत्या आकारामध्ये केक आवडतो त्या आकारात तुम्ही कट करून घ्या. तर मी मुलांना बनवते इथं, म्हणून मी असे याचे पातळ पातळ काप करून घेणार आहे. आणि खरं माझ्या मुलांना तर हा केक खूप आवडतो आणि हा केक आहे ना केल्यानंतर शिल्लक राहत नाही, इतका सुरेख लागतो. आणि ह्या केकची आयडिया आहे ना मला माझ्या मैत्रिणीने दिलेली, तर तिचं नाव मी आत्ता सध्या घेणार नाहीये, पण तिला कळालं असेल की मी ही तिच्याबद्दलच बोलतीये ते. आणि बघू शकता याला स्पॉन्ज किती छान आलेला आहे. आणि हा केक आहे ना अजिबात घशामध्ये रेंगळत नाही, पटकन असा म्हणतात ना मुलांना पटकन जातो असा हा केक होतो. आणि बघू शकताय अगदी सुटसुटीत पद्धत इथं मी दाखवलेली आहे. हा केक तुम्ही ना एकदा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला जर अजूनपर्यंत जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका.